रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे विठू माऊलीचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. विठू नाचे पंढरीत, विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. चंद्रभागे ती भीमा तीरी विठ्ठलाची पावनगरी. चंद्रभागे भीमा तीरी विठ्ठलाची पावनगरी. वाट पाहे मंदिरात विठू नाचे पंढरीत. वाट पाहे मंदिरात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. हाती टाळ खांदी वीणा वीज विसरुणी देह भान. हाती टाळ खांदी वीणा विसरुणी देह भान. भजन गाऊ एका सुरात विठू नाचे पंढरीत. भजन गाऊ एका सुरात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. टाळ विना भजनात विठू नाचे पंढरीत. विठू नाचे पंढरीत. धन्यवाद.